मंडळी, वीस वर्ष राज ठाकरेंनी शिवसेनेला जय महाराष्ट्र करून जवळपास वीस वर्ष लोटली आहेत. पण वीस वर्षांची ही कटुता अखेर आज संपुष्टात आली ती मराठीसाठीच्या विजयी मेळाव्याच्या निमित्तानं. दोन्ही ठाकरे बंधूंनी या मेळाव्यात एकमेकांना जवळ घेतलं आणि हाच तो क्षण आणि हीच ती वेळ अशी भावना राज्यभरातल्या ठाकरेंच्या शिवसैनिकांच्या आणि मनसैनिकांच्याही मनात घर करून गेली. आजच्या ठाकरे बंधूंच्या ग्रँड मेळाव्यातला तो ग्रँड क्षण पाहूया एबीपी माझावर.
उद्धव ठाकरेंचे शिवसैनिक आणि राज ठाकरेंचे मनसैनिक या दोन्ही प्रवाहांचा संगम घडला तो वरळी डोममध्ये.
मी त्या दोन्ही नेत्यांना विनंती करतो, त्यांनी ह्या मंचावर यावं आणि मराठीचा आवाज किती बुलंद आहे ते दाखवून द्यावं.
अखेर तो क्षण आला. संपूर्ण वरळी डोममध्ये अंधार पसरला. आपल्या नेत्याला नव्हे, आपल्या दोन नेत्यांचं स्वागत करण्यासाठी कार्यकर्त्यांनी मोबाईलचे टॉर्च ऑन केले. स्टेजवर दोन प्रकाश झोत पडले आणि त्या प्रकाश झोतात पुढे सरकणाऱ्या दोन भावंडांची ही गळाभेट पाहताना लाखो कार्यकर्ते भारावून गेले. हाच तो क्षण, हीच ती वेळ. वीस वर्ष, होय, वीस वर्षांनंतर महाराष्ट्राने हे चित्र पाहिलंय. उद्धव ठाकरेंनी राज ठाकरेंच्या खांद्यावर हात ठेवला आणि राज ठाकरेंनी देखील मोठ्या भावाला तेवढ्याच प्रेमाने जवळ केलं. शिट्या आणि टाळ्यांच्या कडकडाटाने वरळी डोम परिसर दणाणून गेला.
मी सर्वांना विनंती करतो की आपण स्थानापन्न व्हावं.
मंडळी, मराठीसाठीच्या त्या विजयी मेळाव्यात राज ठाकरेंचं भाषण झालं आणि ते मंचावर उद्धव ठाकरेंचं भाषण ऐकत होते. एन एस सी आयच्या डोममध्ये ऐकवट एकवटलेले शिवसैनिकांचे आणि मनसैनिकांचे कान ज्यासाठी आतुरले होते ती घोषणा अखेर उद्धव ठाकरेंनी केली. एकत्र आलो आहोत एकत्र राहण्यासाठी अशी गर्जना उद्धव ठाकरेंनी त्या विजयी मेळाव्यात केली आणि वरळी डोममधल्या हजारो कार्यकर्त्यांनी एकच जल्लोष केला. विजयी मेळाव्यात एल्गार मराठीचा होता, पण चर्चा झाली ती ठाकरेंच्या मनोमिलनाची. मराठीसाठी एकत्र आलो आणि एकत्र राहिलं पाहिजे अशी हाक राज ठाकरेंनीही व्यासपीठावरून दिली होती. त्यामुळे मराठीच्या मुद्द्यावरून ठाकरे बंधू एकत्र आल्यानं राजकारणात नवीन समीकरण आता उदयास येणार का याची जोरदार चर्चा सुरू झाली आहे.
पुढे पुढे काय काय गोष्टी घडतील, काय काय गोष्टी होतील कल्पना नाही, परंतु मला असं वाटतं की ही मराठीसाठीची एकजूट ही कायम राहावी आणि महाराष्ट्रामध्ये सन्माननीय माननीय बाळासाहेबांचं जे स्वप्न होतं ते पुन्हा साकारावं अशी एक आशा, अपेक्षा आणि इच्छा व्यक्त करतो.
पण एक गोष्ट नक्की की आमच्या दोघांमध्ये जो काही अंतरपाठ होता तो अनाजी पंतांनी दूर केला. आता अक्षता टाकण्याची काय तुमच्याकडनं अपेक्षा नाहीये. एकत्र आलोय एकत्र राहण्यासाठी.
आणि मंडळी, या आजच्या मराठीसाठीच्या विजयी मेळाव्यात raj thackeray आणि उद्धव ठाकरे यांनी एकमेकांचा उल्लेख हा सन्माननीय असा करत एकमेकांबद्दलची कटुता संपल्याचं अधोरेखितही केलं.
uddhav thackeray आणि माझ्या जमलेल्या सर्व तमाम मराठी बांधवांनो, भगिनींनो आणि मातांनो,
बऱ्याच वर्षानंतर राज आणि माझी भेट व्यासपीठावरती झाली. आता पंचायत अशी आहे की त्यांनी मला सन्माननीय uddhav thackeray असं बोललेलं आहे. ठीक आहे, आणि साहजिकच आहे की त्याचंही कर्तृत्व आपण सर्वांनी पाहिलेलं आहे. म्हणून माझ्या भाषणाची सुरुवात करताना सन्माननीय raj thackeray आणि जमलेल्या माझ्या तमाम मराठी हिंदू बांधवानो, भगिनींनो आणि मातानो,
आणि जे काम बाळासाहेबांना जमलं नाही ते काम devendra fadnavisांनी केलं. विजय मेळाव्यातल्या मंचावरून राज ठाकरेंनी मारलेला हा डायलॉग दोन ठाकरे बंधूंना एकत्र आणण्याचं काम फडणवीसांनी केलं असं म्हणत राज ठाकरेंनी मुख्यमंत्र्यांना खोचक टोला हाणला. तर अनाजी पंतांनी अंतरपाट दूर केला असं म्हणत उद्धव ठाकरेंनी देखील devendra fadnavisांवर निशाणा साधला.
त्यांना जमलं नाही आम्हाला दोघांना एकत्र आणायचं, ते devendra fadnavisला जमलं.
पण एक गोष्ट नक्की की आमच्या दोघांमध्ये जो काही अंतरपाठ होता तो अनाजी पंतांनी दूर केला. आता अक्षता टाकण्याची काय तुमच्याकडनं अपेक्षा नाहीये.
आणि ठाकरे बंधूंच्या या विजयी मेळाव्यावर प्रतिक्रिया देत.